राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राज्यात सव्वीस टक्के पाणी साठा, मराठवाड्यात पाण्याचा प्रश्न गंभीर. रस्त्यावरील उत्सवांना आवर घालावाच लागेल, उच्च न्यायालय. राज्यात कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी सत्तावीस कोटी मंजूर. फसवणुकीच्या आरोपाखाली आपचे आमदार मनोज कुमार यांना अटक. नांदेड जिल्ह्यातील अधिकाऱ्यांची मुंबईत आज बैठक. आता बातमीपत्र विस्ताराने. वेळेत सुरू झालेल्या पावसाने पुन्हा दडी मारल्याने राज्यातील धरणामधील पाणीसाठा आटू लागला आहे. गेल्या वर्षीपेक्षा परिस्थिती बरी असली तरी सध्या सर्व धरणामध्ये सरासरी सव्वीस टक्के इतकाच उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. मराठवाड्याची परिस्थिती चिंताजनक असून तेथील धरणांमध्ये फक्त सात टक्के इतका उपयुक्त साठा आहे. कोकणात सर्वाधिक म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के तर पुणे विभागातील धरणामध्ये तीस टक्के उपयुक्त साठा आहे. राज्याच्या विविध विभागांमध्ये यंदा मान्सून वेळेत दाखल झाला, मात्र काही दिवस समाधानकारक पाऊस झाल्यानंतर त्याने पुन्हा दडी मारली आहे. गेल्या पंधरा दिवसाहून अधिक काळ पावसाने विश्रांती घेतल्यामुळे पेरण्या संकटात पडल्या आहेत. त्याचबरोबर धरणामधील पाणीसाठाही तळ गाठू लागल्याने अडचणी निर्माण होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. यंदा राज्यातील सर्व मोठ्या, मध्यम आणि लघु पाटबंधारे प्रकल्पामध्ये सव्वीस टक्के इतका उपयुक्त पाणीसाठा आहे. ही स्थिती गेल्या वर्षीच्या तुलनेत बरी आहे. गेल्या वर्षी हे प्रमाण अठरा टक्के इतकेच होते. कोकणातील धरणांमध्ये सर्वाधिक म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के इतका उपयुक्त पाणीसाठा आहे. मराठवाडा विभागात साठ टक्के, नागपूर विभागात सत्तावीस टक्के, अमरावती विभागात तेहतीस टक्के, नाशिक विभागात एकवीस टक्के तर पुणे विभागातील धरणांमध्ये तीस टक्के इतका उपयुक्त साठा आहे. गेल्या काही वर्षात जूनमध्ये विश्रांती घेतल्यानंतर जुलै महिन्याच्या उत्तरार्धात जोरदार पाऊस पडतो आणि धरणे भरून वाहू लागतात असा अनुभव आहे. यंदाही त्याची पुनरावृत्ती होईल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. रस्त्यावर साजरा केल्या जाणाऱ्या धार्मिक उत्सवांमुळे नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी या उत्सवावर मंडपाचे आकार आणि आवाजाची तीव्रता याबाबतीत बंधने घालावीच लागतील असे उच्च न्यायालयाने राज्य सरकारला बजावले व यासंबंधीचे धोरण ठरविण्यासाठी एका आठवड्याची शेवटची मुदत दिली आहे. ठाण्याचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर महेश बेडेकर यांनी केलेल्या जनहित याचिकेच्या निमित्ताने हा विषय न्यायालयापुढे आहे. यावर न्यायालयाने गेल्या मार्चमध्ये सरकारला उत्सवांमुळे होणाऱ्या त्रासाला आळा घालण्यासाठी काय करणार हे ठरवायला सांगितले होते. यानंतर तीन महिने झाले तरी कोणतीही स्पष्ट भूमिका न मांडल्याने न्यायाधीश अभय ओक यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठाने सरकारला चांगलेच फटकारले. आम्ही कोणत्याही एका विशिष्ट धर्माच्या उत्सवावर निर्बंध घालण्यासाठी आदेश दिलेले नाहीत. हे आदेश सर्व धर्माच्या उत्सवासाठी आहेत असे स्पष्ट करून खंडपीठाने सांगितले की आमचे आदेश पटले नसतील तर त्याला खुशाल सर्वोच्च न्यायालयात आव्हान द्या, पण आदेशाची अंमलबजावणी करायला उशीर करू नका. आदेशाची अंमलबजावणी न झाल्यास यासाठी जबाबदार असणाऱ्यांना न्यायालयाच्या अवमानतेची नोटीस धाडली जाईल असेही न्यायमूर्तींनी बजावले. मार्चमध्ये दिलेल्या आदेशानुसार मुख्य सचिव डॉक्टर पी एस मेनन, गृहप्रधान सचिव डॉक्टर भूषणकुमार उपाध्याय, नगर विकास सचिव मनीषा म्हैसकर, पर्यावरण प्रधान सचिव विशाल नायर सिंग व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी प्रतिज्ञापत्रे सादर केली. त्यापैकी प्रदूषण मंडळाने गेल्या काही वर्षात आवाजाचे नियम धाब्यावर बसवले गेले असल्याने शासनाने याला निर्बंध घालण्यासाठी अधिक दक्षता घ्यायला हवी असे मत व्यक्त केले. मराठवाड्यात कृत्रिम पावसाचा प्रयोग करण्याची जोरदार तयारी राज्याच्या कृषी मंत्रालयाकडून चालू आहे. त्यासाठी राज्य सरकारने सत्तावीस कोटी रुपये मंजूर केले आहेत. या प्रयोगासाठी शासनाने औरंगाबादला केंद्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी ख्याती क्लायमेट मॉडिफिकेशन कन्सल्टंट केसीएमसी कंपनीला काम देण्यात आले आहे. ऑगस्टपासून प्रयोगाला सुरुवात होईल. केसीएमसीने कंपनीकडून पुढील तीन महिने किमान दोनशे हवाई तास काम केले जाईल. त्यातून मराठवाड्यात कृत्रिम पाऊस पाडला जाईल असे सूत्रांनी स्पष्ट केले आहे. राज्यात दोन हजार दोन रोजी कृत्रिम पावसाचा प्रयोग झाला होता, मात्र त्याचे निष्कर्ष समाधानकारक आले नव्हते. अर्थात तेव्हा जुन्या तंत्रांचा वापर करण्यात आला होता. आताचे तंत्र अतिशय आधुनिक असून पावसाची हमी असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी रॉकेटचा वापर करून ढगांमध्ये रसायन फवारावे लागते. रॉकेटचा वापर करून सिंधुदुर्ग आणि सांगली भागात यापूर्वी कृत्रिम पावसाचा प्रयोग करण्यात आला आहे. जमिनीपासून पंचेचाळीस किलोमीटर उंचीवर रॉकेट सोडून या प्रयोग करण्यात आला होता. अर्जेंटिनामधून शुद्ध सिल्वर आयोडीन आयात करावे लागेल. सिल्वर आयोडीन रॉकेटमध्ये वापरावे लागते. नवीन तंत्रानुसार ऐंशी किलोमीटर भागातील ढगांना नियंत्रित करून कृत्रिम पाऊस पाडता येऊ शकतो. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षाच्या मागचं शुक्ल कष्ट काही संपण्याचं नाव घेत नाहीये. आपचे आमदार मनोज कुमार यांना फसवणुकीच्या आरोपाखाली अटक करण्यात आलं आहे. भूखंड व्यवहाराच्या प्रकरणात त्यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. मनोज कुमार यांच्या विरोधात फसवणूक, सुरक्षा रक्षकांना चिथावणी देणे आणि महिलांसोबत गैरवर्तन अशा इतर आरोपात चार एफ I R दाखल आहेत. दरम्यान आपचे कायदा मंत्री जितेंद्र सिंग तोमर यांना बनावट डिग्री प्रकरणी काही दिवसापूर्वीच अटक झाली आहे. त्यानंतर त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. दरम्यान आपचे कायदा मंत्री जितेंद्र सिंग तोमर यांना बनावट डिग्री प्रकरणी काही दिवसापूर्वीच अटक झाली आहे. त्यानंतर त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. पक्षाचे नेते सोमनाथ भारती यांच्यावरही पत्नीने मारहाण केल्याचा आरोप केला होता. नांदेड जिल्ह्यातील शेतकरी चिंतातूर झालेला आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा, शेतकऱ्यांचे प्रश्न मी जाणून आहे. खरीपाची आढावा बैठक दीड महिन्यापूर्वी मी घेतली होती व याबाबत अधिकाऱ्यांना सूचितही केले होते. मात्र ग्रामपंचायत निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे धोरणात्मक निर्णय मला घेता येत नाहीत. शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात व जिल्ह्यातील एकंदर प्रश्नासंदर्भात आढावा घेणारी बैठक मी मंत्रालयात बोलावली आहे. जनतेने याबाबत गैरसमज करून घेऊ नये असे आवाहन नांदेड परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री दिवाकर रावते यांनी केले आहे. गेल्या काही दिवसापासून नांदेड व परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री या जिल्ह्याकडे फिरकत नाहीत. अशा प्रकारच्या वावड्या व अफवा विरोधकांनी पसरविल्या जात आहेत. मात्र दीड महिन्यापूर्वीच नांदेड जिल्ह्यातील खरीपाचा आढावा, नियोजन मंडळाच्या बैठकीचा आढावा आपण सविस्तर घेऊन जिल्ह्यातील शेतकरी वर्ग, शेतमजूर, जलयुक्त शिवार व अन्य विकास कामे मार्गी लावताना जनतेशी एकरूप व्हा व शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावा अशा सूचना आपण यापूर्वी दिल्या होत्या. ज्या ज्यावेळी शेतकऱ्यांना अडचण येईल, मग तो पीक कर्जाचा प्रश्न असो, खत व बियाण्यांचा प्रश्न असो, जनतेच्या तक्रारी आल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांच्या मी संपर्कात असून शेतकरी व गोरगरीब मजुरांवर मी अन्याय होऊ देणार नाही याची ग्वाही देतो. खरीपाची पेरणी झाल्यानंतर पावसाने पाठ फिरवली, त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतकऱ्यांचे दुःख मी जवळून बघितले आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्येबाबत जेवढी काँग्रेस सरकारने सतर्कता बाळगली नाही त्यापेक्षा कितीतरी पट मी संवेदनशीलरित्या त्यांच्यापर्यंत पोहोचलो आहे. नांदेड व परभणी जिल्ह्यात पिकांची परिस्थिती हलाखीची आहे असे पालकमंत्री दिवाकर रावते म्हणाले. याच पार्श्वभूमीवर आज जिल्ह्यातील अधिकाऱ्यांची मुंबई येथे बैठक होणार आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. इंडियन मुजाहिदीनचे तीन दहशतवादी इसिसमध्ये, राष्ट्रीय तपास संस्था.
रॉकेल अडीच रुपयांनी महागण्याची शक्यता. मदत नको, निपक्ष चौकशी हवी, पत्रकार अक्षय कुमार यांच्या कुटुंबियांची मागणी. नांदेड शहरात पाच ठिकाणावरून पंधरा क्विंटल कॅरीबॅग जप्त. ब्रिक्स देशात पहिला व्यापार मेळ्याचं यजमानपद घेण्याची भारतानं दाखवली तयारी. आजचे वाढदिवस सुनील तटकरे, क्षितिज ठाकूर, सुनील गावस्कर, राजनाथ सिंग, शिवानंद पावडे, भागेश सूर्यवंशी, राधाकांत सूर्यवंशी, शेख सुलेमान, रितिका सिंग, गजानन पिंपरखेडे, रामचंद्र मुसळे या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता. निवृत्ती कबीर, सुशीला बिजमवार. आजचा सुविचार: खरा आनंद दुसऱ्यांना देण्यात असतो, घेण्यात किंवा मागण्यात नसतो. अनिल पाटील, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राज्यात सव्वीस टक्के पाणीसाठा, मराठवाड्यात पाण्याचा प्रश्न गंभीर. रस्त्यावरील उत्सवांना आवर घालावाच लागेल, उच्च न्यायालय. राज्यात कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी सत्तावीस कोटी मंजूर. फसवणुकीच्या आरोपाखाली आपचे आमदार मनोज कुमार यांना अटक. नांदेड जिल्ह्यातील अधिकाऱ्यांची मुंबईत आज बैठक. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या.